हिंदू व बौद्ध घरावर होणाऱ्या हल्ल्याचा जशास तसं उत्तर देण्याचा SANGLIतील भीमशक्ती शिवशक्तीच्या बैठकीत निर्धार. सिंधू सांस्कृतिक भवन, शामरावनगर, SANGLI येथे नुकत्याच झालेल्या शुभम कुदळे यांच्या कुटुंबावरील प्राणघातक हल्ल्याची चौकशी करून शुभम कुदळे कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, तसेच त्यांच्या परिवाराला संरक्षण आणि आधार देण्यासाठी हिंदुत्ववादी चळवळीतील नेते व आंबेडकर चळवळीतील नेते तसेच कार्यकर्ते यांनी कुदळे परिवारांना एकत्र येऊन आधार दिला. यावेळी नितीन गोंधळे यांनी बुद्धवंदनेने सुरुवात केली. सुरुवातीस जखमी शुभम यांचा भाऊ जगदीश कुदळे यांनी झालेल्या भ्याड हल्ल्याची माहिती दिली, तसेच आजपर्यंत होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराची संपूर्ण कैफियत सगळ्यांसमोर मांडली. हा व्यक्तिगत वाद नसून कुदळे परिवाराला येथून घालवण्याचा हेतू मुस्लिम समाजाचा आहे. शैलेश पवार म्हणाले की कुदळे परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व आंबेडकरी चळवळीने तसेच जनतेने रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून देणे गरजेचे आहे. सिद्धार्थ कुदळे म्हणाले की 100 फुटी पाकिजा मस्जिदच्या लगतची 37 एकर महारवतन जमिनीवर आरक्षण आहे आणि आरक्षण टाकू अशी धमकी देऊन काही मुस्लिम समाजातील नेत्यांनी भीती दाखवून कवडीमोल भावाने ती जमीन बळकावली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक नितीन देशमाने म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली राज्यघटना या घटनेप्रमाणे आम्हाला राहण्याचा अधिकार आहे. जर तसं स्वातंत्र्य आम्हाला आमच्या धर्माप्रमाणे जगण्याचा अधिकार आम्हाला घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे काही धार्मिक समूह देत नसेल, त्यांचा धर्म कोणताही आम्ही पाहणार नाही, त्यांच्या विरोधात अंतापर्यंतची लढाई लढू, असं ते म्हणाले. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष नितीन शिंदे म्हणाले की महारवतन जमिनीवर व आरक्षण असलेल्या जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण सरकारला बुलडोझर लावून उद्ध्वस्त करायला भाग पाडू आणि शामरावनगर येथील हिंदू आणि बौद्ध बांधवांवर हल्ले करून मारहाण करून हुसकावून लावून मिनी पाकिस्तान करण्याचा डाव भीमशक्ती शिवशक्ती एकत्र येऊन उद्ध्वस्त करतील. शुभम कुदळे परिवाराला न्याय मिळवून देऊ तोपर्यंत त्यांच्या पाठीशी ठामपणे भक्कम उभे राहणार असा निर्धार या मेळाव्यामध्ये करण्यात आला. सुरेश दुधगावकर, रोहित जगदाळे, शैलेश पवार, अमर पडळकर, सुरेश पवार, बाळासाहेब गोंधळे, किरण कांबळे, नितीन गोंधळे, अभिमन्यू भोसले, धर्माआबा कोळी, संजय जाधव, अरुण वाघमोडे, राजू जाधव, प्रसाद रिसवडे, दत्तात्रय रेठरेकर, शैलजा कोळी, वैशाली शेळके आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.